पेण तालुक्यातील खारकोलेटी येथील जमिनीमध्ये महापारेषणच्या वतीने उच्चदाब विद्युत वाहिन्या टाकण्यात येत असून या वाहिन्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता टाकण्यात येत आहेत. या कामाला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असून या संदर्भात आज भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनशक्ती संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रभाकर डाकी, उपाध्यक्ष हेमंत भोईर, सचिव मधुकर ठाकूर, चंद्रकांत ठाकूर, तुलसा भोईर, दयाराम भोईर, किशोर भोईर, चंद्रकांत भोईर, प्रकाश भोईर, किशोर ठाकूर, जनार्दन भोईर, सुरेश तांडेल, कामिनी भोई, प्रमोद भोईर आदींसह शेतकरी वर्ग उपस्थित होते. यावेळी बोलताना वैकुंठ पाटील यांनी सांगितले की, कानसई ते वडखळ दरम्यान टाकण्यात येणाऱ्या उच्चदाब विद्युत वाहिनीच्या टॉवरचे काम चालू असून या कामाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला आहे. या कामामुळे शेतकऱ्यांचे अपरिमित नुकसान होणार आहे. टॉवर लाईन टाकायला विरोध नसून नदीच्या बाजूने ही लाईन टाकण्यात यावी. यामुळे महापारेषण विभागाने हे काम तातडीने बंद करून प्रथम शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावे. याबाबतीत प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून बैठक लावण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. आमचा टॉवर लाईनला विरोध असून यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान होणार असून भविष्यात जमिनीचे मूल्यांकन कमी होणार असल्याचे संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रभाकर डाकी यांनी सांगितले. प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी या कामाविषयी चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून बैठक लावण्यात येईल असे आश्वासन दिले.
एक तर तुम्ही टॉवर लाईन आहे ना, एक तर तुम्ही नदीच्या बाजूने घ्या, जी भविष्यामध्ये शेतीला अडचण येणार नाही. अदरवाईज ती बाकी त्याचा निर्णय घेतील, म्हणून बैठक तुम्ही लावा. आणि साहेब अथॉरिटी होल्डर बोलवा, म्हणजे तुमच्या लक्षात आला निर्णय घेणार लोक बोलवा, त्याला येतील सांगणार आपल्याला, ह्यांना सांगायला लागेल, त्यांना सांगायला लागेल, त्यांचे मेन लोक बोलवा.
बरोबर.
कानसई ते वडखळ या भागामध्ये टॉवरचं काम चालू आहे. विद्युत विभागातील महापारेषण विभाग हे काम करीत आहे आणि ते काम करत असताना त्या ठिकाणी सर्व मंडळी जी आहे त्या मंडळींनी, शेतकऱ्यांनी या ठिकाणी विरोध दर्शवला आहे. विरोधाचं कारणच ते आहे की शेतकऱ्यांच्या शेतामधून मधोमध ही वाहिनी जाणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होणार आहे. आपण पाहतो की त्या ठिकाणी विद्युत वाहिनी टाकायला विरोध नाही, टॉवर टाकायला विरोध नाही, परंतु तो टॉवर टाकत असताना नदीच्या बाजूने टॉवर व्हायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा जो काय परिसर आहे तो मोकळा मिळाला पाहिजे. परंतु ही टॉवर लाईन पूर्णपणे शेतीच्या मधोमध त्या ठिकाणी टाकून आज शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आज या गोरगरीब शेतकरी जनतेला कोणी वाली उरलेलं नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महापारेषण विभागाने त्या ठिकाणी तातडीने हे काम बंद केलं पाहिजे आणि हे काम बंद करून शेतकऱ्यांच्या जे काही समस्या आहेत त्या समजून घ्यायला पाहिजे. सन्माननीय प्रांताधिकारी यांच्याकडे आपण सर्व मंडळी, शेतकरी मंडळी या ठिकाणी निवेदन घेऊन आले आणि त्यांनी सांगितलेले की गुरुवारपर्यंत याबाबत बैठक लावून तातडीने त्या ठिकाणी निर्णय घेण्याची गरज आहे.
मी खारकोलडीचा शेतकरी मधुकर ठाकूर. अ, महापारेषण कंपनी कानसे ते जे एस डब्ल्यू या पट्ट्यामध्ये चारशे वॅटची अ, तारा लाईन घेऊन जात आहे. हे घेऊन जात असताना कोणत्याही शेतकऱ्याला त्यांनी विचारलं नाही, बिनधास्तपणे घेतले जाईल. कोणत्याही प- प्रांत साहेबाची किंवा ग्रामपंचायती कोणतीही परवानगी घेतलेली नाही. भविष्यात ही तार लाईन गेली असता आमची पूर्ण शेती ही उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून मी या मीडियाला माझं एकच सांगणे आहे की आमचा ह्या टावर लाईनला पूर्णपणे विरुद्ध आहे, कारण आमचं पूर्ण पूर्ण भविष्य हे पूर्णपणे धोक्यात आहे.
संघर्ष समिती अ, कोलेटी आज अ, आमच्या कोलेटी गावातून ती हाय टेन्शन पॉवरची अ, टावर चाललेले आहेत आणि आम्हाला शेतकऱ्यांना कोणताही विश्वास न घेता त्यांनी हे असे प्रकारे डायरेक्ट काम चालू केलेलं आहे. ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. ते आम्ही आम्हाला ही टायर लावून पाहिजेच नाही, कारण आमची जर टावर लाईन बसली तर आमच्या शेतीचं पूर्ण नुकसान होणार आणि आम्हाला शेती अ, कोणत्या व्हॅल्यूशन राहणार नाही आहे. तर आम्हाला टावर नाही पाहिजे या ठिकाणी, ही आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.